नमस्कार मंडळी, मी तृषा आपणा सर्वांचं आपल्या Bhau & Trusha with Jigyasa या यूट्यूबच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. मंडळी, आजचा फुगडीचा व्हिडिओ खूप छान आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
फुया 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 फुगडी फुया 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 फुगडी फुगडी फुया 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 फुगडी फुगडी फुया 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 फुगडी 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 फुया फुया फुया.
बाबळबाईचा बाईचा बाईचा हिरवा पाला.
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 कोणी देशाचा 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 तुळशी आला.
कोण्या देशाचा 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 तुळशी आला.
कोणी देशाचा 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 तुळशी आला.
कोण्या देशाचा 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 तुळशी आला.
त्याला दीना दीना दीन कुंभार घरा.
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 कुंभार घरा नको गं बाई गाडगी विकता जन्म नाही. बाबळबाईचा बाईचा बाईचा हिरवा पाला.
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 कोणी देशाचा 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 तुळशी आला.
कोण्या देशाचा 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 तुळशी आला.
कोणी देशाचा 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 तुळशी आला.
कोण्या देशाचा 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 तुळशी आला.
गेला दिन ग दिन ग दिन ग.
सुतार घरा.
गेला दिन ग दिन ग दिन सुतार घरा.
गेला दिन ग दिन ग दिन ग सुतार घरा.
गेला दिन ग दिन ग दिन सुतार घरा.
सुतार घरा नको ग बाई नांगरी करता जलम जाई बाबळ बाईचा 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 हिरवा पाला.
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 दोन देशाचा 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 जोशी आला.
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 गेला दिन ग देईन ग देईन ग पाटील घरा.
गेला दिन ग दिन ग दिन पाटील घरा.
गेला दिन ग देईन ग देईन ग पाटील घरा.
गेला दिन ग दिन ग दिन पाटील घरा.
पाटील घरा नको ग बाई पाटील करता जन्म जाई बाबळ बाईचा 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 हिरवा पाला.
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 मळ्या वांगण काठी मळ्यानी मळ्या
दुसरं.
मळ्या वांगण काठी.
मळ्यानी मळ्या गोपन काठी.
मळ्यानी मळ्या गोपन काठी.
शेंगा लागल्या देताना देते.
शेंगा लागल्या देताना देते.
शेंगा लागल्या देताना देते.
शेंगा लागल्या देताना देते.
शेंगा तोडून भरीला रा.
शेंगा तोडूनी भरीला रा.
शेंगा तोडून शेंगा तोडून भरीला रा.
भरीला रा.
त्यावर घातला साखर त्यावर घातला साखर शेला.
शेला. त्यावर घातला
शेला वाऱ्याने गेला जानी तू फुगडी फू.
जानू तू fugadi फु.
जानी तू fugadi फु.
जानी तू fugadi फु.
अळ्यानी मळ्या गोपन काठी.
अळ्याने मळ्या गोपळ काठी.
अळ्यानी मळ्या गोपन काठी.
अळ्याने मळ्या गोपन काठी.
वांगी लागल्या गोपन काठी.
वांगी लागली
वांगी लागली देताना देते.
वांगी लागली देताने देते.
वांगी लागली भरीला रा.
अंगी तोडणी भरीला रा.
वांगी तोडून भरीला रा.
वांगी तोडणी भरीला रा.
त्यावर घातला साखर शेला.
त्यावर घातला साखर शेला.
त्यावर घातला साखर शेला.
त्यावर घातला साखर शेला.
साखर शेला वाऱ्याने गेला जानी तू fugadi फु.
साखर शेला वाऱ्याने गेला जाने तू fugadi फु.
साखर शेला वाऱ्याने गेला जानी तू fugadi फु.
साखर शेला वाऱ्याने गेला.
काय बाई.
तुम्ही तर की लागते आपलं. बाळका दमाने दमाने. बाळका तू इतक्या तू म्हण. का बाळा? बाळका विनंती आहे माझी. बाळका शिस्तीत ये माझी इतकी एक हाय. फु, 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 फु. दमाने दमाने, तुला व्हायचं नाही. हे पाऊस पाणी काय म्हणजे जास्त लागायला.
अरे बाळा, पाऊस झाल्याशिवाय तू खाशील काय?
मी खाना करत बेतान लागायला पाहिजे होता.
आता जाणार बाळा, पाऊस जाणार.
जाणार वा?
होय होय.
हा, मग पुतण्या माझ्या गणपती बाप्पा तुला मान्य झाला ना? हा, मग सगळ्यांनी आपली सुखी ठेव.
ठेवणार ठेवणार ठेवणार.
हा, मग
काय तुम्ही म्हणा की.
हे नाही नाही, ही पोरगी आमची काय जरा पिसाळते.
ती बसतील पिसाळते.
हा? हे केलेलं मान्य आहे ना? मग तो वाकडा माणूस आहे, तो चढला का चढला का चालेल म्हणजे तो नको.
मंडळी, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. या व्हिडिओमधील गौरी अंगात येणे हा भाग निव्वळ मनोरंजनासाठी घेतलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्कीच सांगा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि बिनधास्त राहा.